सोलापूर गोवा विमानसेवेला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या पार्श्वभूमीवर आता फ्लाय 91 विमान कंपनीकडून रोज विमानसेवा सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. सध्या कंपनीकडे 3 एअरक्राफ्ट असून लवकरच कंपनीच्या ताफ्यात चौथे विमान दाखल होणार आहे. चौथे विमान आल्यानंतर रोजची विमानसेवा सुरू होणार आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून गोव्यासाठी रोज विमानसेवा सुरू होईल अशी माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. रविवार 26 ऑक्टोबरपासून गोव्याचे वेळापत्रक बदलण्यात आले आहे. आता दुपारी 2:35 गोव्याचे विमान सोलापुरात येणार असून 2:55 पुन्हा गोव्यासाठी उड्डाण घेणार आहे. पूर्वी सकाळचे वेळापत्रक होते. कंपनीने केलेल्या या बदलाला प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. 15 ऑक्टोबरला सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली. सध्या ही सेवा 4 दिवसांसाठी सुरू आहे. 1 नोव्हेंबरपासून रोज विमानसेवा सुरू होणार आहे. शुक्रवार 1 नोव्हेंबरपासून मुंबई विमानतळावर 7 दिवसांकरिता स्लॉट मिळाला आहे. विशेष म्हणजे कंपनीने याचे वेळापत्रक अद्याप जाहीर केलेले नाही. तसंच कंपनीच्या वेबसाईटवरही त्याची जाहिरात सुरू करण्यात आलेली नाही.